आजच्या ठळक बातम्या. आज सायंकाळी मुंबई शहरात अचानक आलेल्या वादळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. घाटकोपरमध्ये भलं मोठं होर्डिंग अकस्मात कोसळून त्याखाली बरीच माणसं दबली गेल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. जनजीवन पूर्ववत करण्याचा प्रशासन आटोकाट प्रयत्न करीत आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. गणेशोत्सवानिमित्त सगळीकडेच घरगुती गणपती असू देत किंवा सार्वजनिक गणपती असू देत, सामाजिक विषयांवर देखावा करण्याचा कल यावर्षी वाढलेला आहे. मी सध्या परळमध्ये आहे, अभिषेक चिटणीस याच्या घरी. त्याच्या या घरी दरवर्षी बाप्पाचं स्वागत होतं आणि कोणत्याही एका सामाजिक विषयावर चलतचित्र करण्याची याच्या घरातली परंपरा आहे. तर यावर्षी त्याचा नेमका विषय काय आहे आणि तो त्याने कशा पद्धतीनं साकारलाय याविषयी बातचीत करायला तो स्वतःच आहे. अभिषेक, लोकमत मुंबईमध्ये तुझं स्वागत.
नमस्कार. अ,
या वर्षीचा अ, नेमका विषय काय आहे, कसा सुचला आणि अ, आता ते तूच सांग की तो विषय कसा सुचला आणि कशी तयारी सुरू केलीस, किती महिने आधीपासून तयारी केलीस?
अ, यावर्षी आमचा घरगुती गणपतीचा चोपन्नावं वर्ष आहे आणि गेले दोन हजार सहापासून आम्ही चलचित्र देखावे साकार करतो आहे. या अगोदरही केले होते, फक्त स्टडी डेकोरेशन असायचं. पुढे जाऊन हळूहळू कालांतराने परिवर्तन झालं आणि ह्या वर्षीचा विषयाचा म्हणाल तर ह्याला आम्ही नाव असं दिलं की अहो आम्हाला जगू द्या. सामान्य माणसाच्या ज्या आयुष्यामध्ये घडलेला हा एक वाईट दिवस होता, घाटकोपरमध्ये जे होर्डिंग दुर्घटना घडली त्या दुर्घटनेसंदर्भात आणि त्याच्यानंतर ह्या ज्या काही छोटे बॅनर्स पडले वगैरे अशा पण काही गोष्टी कानावरती आल्या. सो म्हटलं या विषयावरती आपण एक देखावा करूया आणि मग मी आणि आमचे जे रायटर आहेत उमेश सावंत सर, त्या दोघांनी वि बसून विचारविनिमय करून या विषयाची मांडणी केली आणि तिथून सुरू झाली या सजावटीची सुरुवात.
एकूण किती महिन्यांचा कालावधी लागला आणि नेमका या घाटकोपर होर्डिंग विषयावरच देखावा करावा असं का वाटलं?
कसं आहे की म्हणजे आम्ही जेवढ जोपर्यंत पाहिलं होतं की आता हे जे बॅनर्स लागतात गल्लीबोळामध्ये, जे सोकॉल्ड भाई दादा ताई जे काय असेल ते, त्या बॅनर्सची खरंच मुंबईला गरज आहे का, हा प्रश्न आम्ही लोकांना विचारतोय. आणि ज्या बी एम सीने योजना राबवल्यात, जसं सिंगल यूज प्लॅस्टिक असेल किंवा शाडूच्या मूर्तीचा गणेश मूर्तीचं तुम्ही आयोजन करा तसं असेल, तर ह्या गोष्टी तुम्ही सिरियसली घेणार की हे बड्डेचे बॅनर तुम्ही सिरियसली घेणार, हा सामान्य माणसाने विचार करण्याचा प्रश्न आहे. सो म्हणून आम्ही हा विषय निवडला आणि साधारण आम्ही एक ह्याची सुरुवात मार्च एप्रिलमध्ये केली आणि जेवढं डेकोरेशन तुम्ही बघता ते माझ्या वडिलांनी केलं, रवींद्र चिटणीस, आणि मूर्तिकार आहेत ते आमचे अंकुश कांबळी आहेत, त्यांनी मूर्ती साकारली. शाडूच्या मातीची प आणि हे सर्व सजावट ही पर्यावरणपूरक आहे आणि रियुजेबल असतं आणि मूर्ती पण शाडूच्या मातीची.
तर पर्यावरणपूरक बाप्पाही त्यांनी अ, घरात बसवलेला आहे. सोबतच एक सामाजिक विषय घेऊन अ, त्या विषयावरती त्यांनी सजावट जी आहे ती यावर्षी केलेली आहे.